नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ट्रेंड मित्रा ह्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत छान अशा कार्मिक विषयावर, तो म्हणजे Law of karma. काय वाटतं मित्रांनो, आपण जे आपल्या लाईफमध्ये कर्म करतो ते चांगले असो या वाईट असो, आपल्या आयुष्यामध्ये ते कसे काम करतात, कसे वर्क करतात? काय असतं मित्रांनो, परमेश्वराने आपल्या मनुष्य जातीला विचार करण्याची एक शक्ती दिलेली आहे. मग ते आपण चांगले विचार करो या वाईट विचार करो, ते आपण आपल्या संस्कारानुसार, आपल्या परिस्थितीनुसार ते विचार आपण करत असतो. खूप लोक बोलतात, देव माझ्यासोबतच का असं वाईट करतो, या देव माझीच का एवढी परीक्षा घेतो? त्यावर मला एक कार्मिक उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. एक मुलगी असते, ती रस्त्याने जात असते. तिच्या मागे एक गुंडखोर व्यक्ती जातो, तिचा छेड काढण्याचा प्रयत्न करतो. दूर उभा असलेला एक व्यक्ती हे सर्व बघतो, जवळ येतो, त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्या मुलाची आणि त्या छेड काढणाऱ्या व्यक्तीची दोघांची एकमेकामध्ये मारामारी होते. मारामारी होते. मग दोघांचे कर्म तर झाले सेम, दोघं मारामारीच करताय, एकमेकाला मारण्याचेच कर्म करताय. मग या अशा सिच्युएशनमध्ये मित्रांनो, कर्म कसा वर्क करेल, कसा न्याय करेल ह्या दोघांमध्ये? दोघांचे कर्म तर सारखेच आहे, तर मग या दोघांमध्ये भगवंत कसा न्याय लावेल? तर या दोघांमध्ये भगवंत लावेल त्यांच्या दोघांच्या असलेल्या इंटेन्शनवर, त्यांच्या असलेल्या मनातल्या नियतीवर. एकाची नियत आहे एका मुलीचं वाईट करण्याचं, तिची छेड काढण्याचं या तिच्यासोबत रेप करण्याचं, आणि एकाचं इंटेन्शन आहे की तिला वाचवण्याचं आणि तिला सेफली तिच्या घरी पाठवण्याचं. मग एकाचं चांगले संस्कार आहे आणि एकाचे वाईट संस्कार आहेत मित्रांनो. हीच थेरी, हीच लाईन आपण आपल्या आयुष्यामध्ये काम करायचे मित्रांनो. आपण कोणतेही कर्म करत असले तर आपण ते मनाने, चांगल्या मनाने केले, आपल्या चांगल्या इंटेन्शनने, आपल्या चांगल्या नियतीने केले तर त्याचा देव आपल्याला चांगलाच फळ देईल. आणि आपण जर फक्त कर्म केले आणि त्याच्या मागे जर आपल्या मनामध्ये इंटेन्शन चुकीचं असलं, यात आपण चांगले कर्म काही करत असले मित्रांनो, आणि आपण जर इंटेन्शन, आपली नियत चुकीची ठेवली, मनात आपल्या वाईट आहे आणि तरी पण आपण चांगलं कर्म करतोय, तर असं समजू नका मित्रांनो की त्या आपण चांगले कर्म केलेले हाताने, क्रियाने, तर त्याचं आपल्याला फळ चांगलं मिळेल. आपल्या इंटेन्शनच्या बेसिसवर आपल्याला कर्माचे फळं लागू होतात मित्रांनो. जर आपलं मन चांगलं आहे आणि मनानुसार जर आपल्याकडून कर्म घडलेले असतील तर त्यानुसार आपल्याला फळ मिळेल मित्रांनो. नेहमी मित्रांनो चांगल्या इंटेन्शनने, चांगल्या विचाराने, चांगल्या नियतीने आणि चांगल्या मनानेच कर्म करा मित्रांनो, जेणेकरून देव आपल्याला चांगलेच फळ देईल त्याचे. जय श्रीकृष्ण मित्रांनो.